दौंड तालुक्यातील वडगाव बांधेमधील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेमध्ये बदली होऊन देखील शिक्षक रुजू न झाल्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी पालकांनी शाळेला टाळे ठोकत प्रशासनाचा निषेध केलाय. शाळेमध्ये सुमारे दोनशे वीस विद्यार्थी शिक्षण घेत असून नुकतेच या शाळेतील चार शिक्षकांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीने झाल्या होत्या. संबंधित चार शिक्षक कार्यमुक्त झालेले आहेत. याचवेळी नवीन चार शिक्षकांची नियुक्ती या शाळेत करण्यात आली होती. मात्र त्यापैकी केवळ दोनच शिक्षक शाळेत रुजू झालेत. दोन शिक्षकांनी राजकीय ताकद वापरून शाळेकडे पाठ फिरवली. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे संतप्त झालेल्या पालकांनी शाळेच्या गेटला कुलूप ठोकले. शिक्षकांना देखील शाळेत प्रवेश दिला नाही. जोपर्यंत नियुक्त झालेले शिक्षक येत नाहीत तोपर्यंत शाळा सुरू करायची नाही असा निर्धार पालकांनी घेतलाय.
अ, शिक्षक येत नाही. अ, एकाही वर्गावर शिक्षक असतात तर काही दु- दुसऱ्या वर्गावर मुलं नुसती गोंधळ घालत असतात. आम्हाला शिक्षकांची खूप गरज आहे. अ, प्रशासकाने आम्हाला कृपया करून शिक्षक पाठवून द्यावे अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार, माझे नाव आरोही राहुल भालेकर. मी आत्ता सहावी शिकते. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव बांडे. आ, एक महिना झाला आमची शाळा सुरू झाले. आज कोणतेही शिक्षक आलेले नाही आहेत. आमच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत. आम्हाला कोणीही शिकवत नाही. प्लीज आम्हाला शिक्षक द्या.
मी वडगाव बांडेची अ, ग्रामस्थ आणि अ, पाचवीचा विद्यार्थी माझा. मी एक पालक आहे. पालक विद्यार्थी म्हणून अ, माझा मुलगा आहे ह्या शाळेत. इथून मागं खूप शाळेत म्हणजे चांगलं शिक्षण देत होते. सगळे शिक्षक पण खूप चांगले होते. मग महिना झालेत शिक्षकांच्या बदल्या झाल्या दिवाळीच्या आधी. तर अ, बदल्या झाल्यानंतर शि- जे शिक्षक आले ते काही रुजू झाले नाही आहेत. जर वारे गुरुजींसारख्या ज- जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर गेलेल्या शिक्षकांची बदली होतीये, तर सामान्य शिक्षकांची बदली का थांबवली आहे? आणि जे आम्हाला ऑनलाईन शिक्षक आलेत तेच शिक्षक आम्हाला आले पाहिजेत. बाकीचे आम्हाला स्वयंसेवक म्हणून जे शिक्षक असतात ते शिक्षक नको आहेत आम्हाला.
Kiran Gaikwad, star Maharashtra news, Daund.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.